आज आपण इथे ना अगदी सोप्या पद्धतीने ना गाजरचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर आता थंडीमध्ये ना बाजारात मस्त आहे ना छान लालसर गाजर येतात आणि गाजरपासून आहे ना आपण याआधी अगदी विविध प्रकार बनवले होते, जसं की गाजरची खीर, गाजरची बर्फी. पण आज आहे ना अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे कुठलाही खव्याचा वापर न करता किंवा मिल्क पावडरचा वापर न करता आहे ना अगदी सिंपल साधा सरळ असा गाजरचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आणि थंडीमध्ये ना हा गरमागरम गाजरचा हलवा खाण्याची मजा आहे ना काहीतरी निराळीच आहे. त्यामुळे आपणही रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर गाजर हलवा बनवण्यासाठी ना आधी साहित्य काय घेतलेले होते ते पाहूया. तर गाजर हलवा बनवण्यासाठी ना इथे साधारणतः ना मी 1.5 किलो गाजर घेतले होते. ते स्वच्छ धुवून स्क्रॅपरच्या साहाय्याने त्याची स्किन काढून आहे ना असं मोठ्या दाताच्या खिसणीने हा मी गाजर खिसून घेतलेला आहे. असं मोठ्या दाताच्या खिसणीने खिसून घेतल्याने काय होतं की गाजर आहे ना छान खिसला जातो आणि छान मोठे मोठे त्याचे रेषे मिळतात आणि हलवा अगदी परफेक्ट होतो. त्याच्यामुळे ना नेहमी मोठ्या दाताच्या खिसणीने गाजर खिसून घ्या. बारीक दाताची खिसणी वापरली ना तर हा गाजरचा हलवा आहे ना अगदी असा काहीतरी गोळा बनतो, वेगळाच काहीतरी होतो. पण तुम्हाला अगदी परफेक्ट रेषा हव्या असतील, हलवाई स्टाईल हवा असेल ना तर मोठ्या दाताच्या खिसणीने खिस. त्याचबरोबर इथं साहित्यामध्ये मी घेतलेले आहे 1 वाटी साखर, सोबतच इथं मी घेतलेले आहे 1 वाटी दूध आणि दुधावरची साय घेतलेली आहे. याने हलवा अगदी परफेक्ट होणार आहे म्हणून 1 वाटी दूध. त्याचबरोबर ड्रायफ्रुट्समध्ये मी इथे घेतलेले आहे पिस्ता, बदाम आणि इथे मी घेतलेले आहे वेलची पावडर. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता सुरुवातीला आहे ना आपल्याला गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथं कढई मी आधीच गरम करायला ठेवलेली होती गॅसवर. त्यामध्ये साधारणतः 2 चमचे मी साजूक तूप ॲड केलेलं आहे आणि तूप चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये हा गाजरचा जो किस आहे ना हा ॲड करणार आहे. आणि हा गाजरचा किस आहे ना साधारणतः एक 4 ते 5 मिनिट आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, कारण गाजरमध्ये ना पाण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि हे प्रमाण कमी व्हावं म्हणून ना आपण सुरुवातीला असा हा गाजर आहे ना हा छान परतून घेणार आहोत. याने काय होतं, यातलं पाणी सगळं निघून जातं, सगळं मॉइश्चर निघून जातं आणि मग आपला हलवा आहे ना अगदी परफेक्ट होतो. तर हे बघा, तुम्ही बघू शकता एक 4 ते 5 मिनिटांनी ना याचं पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. रंगही ह्याचा हळूहळू बदलत चाललेला आहे. अजून एक 2-3 मिनिटं आपण परतून बघणार आहोत. तर हे बघा, एक 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असं आहे ना गाजरचं सगळं पाणी संपलेलं आहे. रंग बघा वेगळा झालेला आहे, छान केशरी रंग झालेला आहे. आता आहे ना या स्टेजला मी यामध्ये ॲड करणार आहे 1 वाटी दूध आणि दुधावरची साय. बरं, जर तुमच्याकडे आता दुधाची साय अवेलेबल नसेल तर नुसतं दूध घातलं तरीही चालेल, किंवा तुम्हाला दूध नको असेल किंवा ही दुधाची साय नको असेल तर अमूल फ्रेश क्रीम घाला, काही हरकत नाही. पण अगदी सिंपल पद्धतीने बनवायचा असेल ना तर दुधाचाच वापर करा. दूध ॲड केल्यानंतर मी यात ॲड केलेली आहे साखर. आता साखरेचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. तुम्हाला कितपत हलवा गोड खायला आवडतो त्या हिशोबाने तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे दूध आणि साखर घातल्यानंतर आहे ना आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हळूहळू साखरेचं पाणी सुटत जाईल. तर हे जे सुटलेलं पाणी आहे ना यामध्ये आपल्याला हा हलवा छान शिजवून घ्यायचा आहे. बरं, आता या स्टेजला कुठेही झाकून ठेवायचा नाही. झाकल्यानंतर तो खूप मऊ पडेल आणि अगदीच तो असा हे मशी होईल, त्याच्यामुळे झाकून नाही ठेवायचा. असाच आहे ना अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा हलवा या दुधामध्ये आणि साखरेच्या पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हळूहळू आहे ना हे पाणी सुटलेलं आहे याचं. आणि काय होणार आहे आता हे जे पाणी आहे ना हे आपल्याला संपूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. बस एवढ्याच साहित्यामध्ये मस्त असं आहे ना गाजरचा हलवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर एक 7 ते 8 मिनिटांनी तुम्ही बघू शकता यातलं पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी राहिलेलं आहे. त्यावेळेस ना मी यामध्ये ड्रायफ्रुट्स आणि वेलची पावडर ॲड करणार आहे. तर ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला घालायचे असतील तरच घाला, ड्रायफ्रुट्स नसतील घालायला आवडत तर नाही घातले तरीही चालतात. विदाऊट ड्रायफ्रुट्सचा सुद्धा गाजरचा हलवा खूप चविष्ट लागतो आणि ऑफकोर्स थंडीच्या दिवसात आहे ना हा गाजरचा हलवा खाल्लेला अतिशय चांगला असतो, कारण यापासून आहे ना भरपूर फायदे मिळतात आपल्याला. त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून थंडीमध्ये गाजरचा हलवा खा, कारण यामध्ये ना व्हिटॅमिन ए, सी, के आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात, म्हणून आहे ना हा पदार्थ नक्की खावा. तर आता इथे बघा सगळ्यात शेवटी मी इथे वेलची पावडरही ॲड केलेली आहे आणि या गाजरचा हलवामधला आहे ना संपूर्णपणे पाणी आटलेलं आहे. मस्त असा आपला हा गाजरचा हलवा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करायची, ओव्हरकुक नाही करायचा, नाही तर तो खूप हार्ड होऊन जाईल. आणि हा गाजरचा हलवा आहे ना मी असं सर्व करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता काय सुंदर दिसत आहे, रंगसंगती बघा परफेक्ट आलेली आहे आणि अगदी ना कमी साहित्यामध्ये झटपट असा मस्त चविष्ट गाजरचा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच गोड पदार्थासाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.